नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरती व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण योजना दोन हजार पंचवीस या अनुषंगाने सीईटी ची परीक्षा सुरू होत आहे. आता परीक्षा केंद्रावरती जाता जाता तुम्हाला तिथे काही महत्त्वाच्या सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे. कोणत्या सूचना आहेत या संबंधीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन, महत्त्वाच्या सूचनामध्ये पहिली गोष्ट, उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर स्वतःचे प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट आणि वैध ओळखपत्र आणणे अनिवार्य आहे. आता ओळखपत्र कोणतं लागणार आहे, त्यामध्ये निवडणूक आयोगाचे ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन, त्यानंतर पासपोर्ट, आधार कार्ड, महाविद्यालयीन ओळखपत्र किंवा पॅन कार्ड यापैकी कोणतंही एक ग्राह्य धरलं जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर आता तुम्हाला दुसरा महत्वाचा मुद्दा, तुमचं जे प्रवेशपत्र आहे, ज्या प्रवेशपत्रावरती तुमचं पासपोर्ट साईज फोटो चिटकवलेला आहे असं तुमचं हॉल तिकीट आणि तुम्हाला जे वैध ओळखपत्र सांगितलंय अशा दोघांची तुम्हाला ओरिजिनल तर सोबत लागणारच आहे, प्लस तुम्हाला एक एक झेरॉक्स पण सोबत घेऊन जायची. ओके, इथे म्हटलेले झेरॉक्स सादर करणे आवश्यक राहील, त्यामुळे झेरॉक्स पण सोबत घेऊन जा. ओके, पुढचा महत्वाचा मुद्दा बघा, तुमचं बायोमेट्रिक तपासणी होणार आहे तिथे, त्यामुळे बायोमेट्रिक संबंधीच्या काही सूचना तुम्हाला दिलेल्या आहेत. बघा, तर बोटावर शाई, मेहंदी, रंग असू नये व बोटे स्वच्छ व कोरडी ठेवा. ओके, त्यानंतर जर ओलसर असल्यास नीट व्यवस्थित पुसावं. अंगठा जखमी असल्यास त्वरित संबंधित अधिकाऱ्यांना अवगत करावं. म्हणजे तुम्हाला बोटाला काही जखम वगैरे झाली असेल तर तुम्ही तिथल्या अधिकाऱ्यांना आधीच तुम्ही अवगत करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर बघा दुसरा अजून एक महत्वाचा मुद्दा की परीक्षा केंद्रावर तुम्हाला उमेदवारांना कोणतीही जी वैयक्तिक वस्तू आहे, जसं की इलेक्ट्रॉनिक उपकरणे, मोबाईल फोन, स्मार्ट वॉच किंवा इतर बंदी घातलेल्या कोणत्याही वस्तूंना परवानगी दिली जाणार नाहीये. तसं आढळल्यास तुमच्यावर कारवाई होऊ शकते किंवा परीक्षेला बसू दिलं जाणार नाही. त्यामुळे मोबाईल फोन, स्मार्ट वॉच किंवा अजून काही उपकरण असतील ती कोणतीही वस्तू घेऊन जायची नाहीये. आता बघा, ही जी परीक्षा आहे ही एमसीक्यू स्वरूपाची असणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असेल आणि यामध्ये कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा संपूर्ण महत्वाच्या सूचनांचं तुम्हाला नक्की पालन करायचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.